नमस्कार, मी शैलेश रमेश अपसिंगेकर आज आपणास एल आय सी पॉलिसीची माहिती सांगणार आहे. माझे व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आठ मार्च महिला दिनानिमित्त. आठ मार्च हा आंतरराष्ट्रीय महिला दिन म्हणून साजरा केला जातो. त्याचं कारण असं की आज महिला सर्व क्षेत्रात अतिशय उत्कृष्ट कामगिरी करत आहेत. एवढी वर्षे त्यांना संधी मिळत नव्हत्या, आता त्या मिळत आहेत व त्या त्याचं सोनं करत आहेत. खूप कौतुकास्पद कामगिरी अनेक महिला करताना आता पाहायला मिळतात. त्यांचा सन्मान आठवण ठेवून करावा म्हणून हा दिवस इंटरनॅशनल वुमन डे म्हणून साजरा करतात. आता एकंदर एल आय सी पॉलिसी जर बघितल्या तर अधिकाधिक पॉलिसी या पुरुषांच्या आहेत. का तर कर्ता पुरुष म्हणून. पण आता परिस्थिती बदलली आहे. वर म्हटल्याप्रमाणे आज सर्व क्षेत्रात महिला मोठ्या प्रमाणात कार्य करत आहेत आणि गृहिणी जरी असतील तरी ते एक कामच आहे, ज्यामुळे जोडीदार आपल्या कामावर निवांत जाऊ शकतो. घरच्या जबाबदाऱ्या ती पार पाडत असते. त्यांचाही विमा आता घ्यायला पाहिजे, कारण त्या तेवढ्याच महत्त्वाच्या आहेत. तरी नक्कीच या महिला दिनी आपण सुरुवात करा. चला, महिलांचे विमा संरक्षण करूया. एल आय सी पॉलिसी घेऊन हाच त्यांचा मोठा सन्मान असेल. यामुळे त्या आर्थिकदृष्ट्या सक्षम होतील आणि कुटुंबही आर्थिक सुरक्षित होईल. भारत सरकार महिलांसाठी हमी असलेली योजना अनेक नवनवीन एल आय सी पॉलिसी घेऊन येत आहेत. महिलांच्या आणि तसेच कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीचा, स्त्रीचा विकास होण्यासाठी महिलांना महिला दिनी एल आय सी पॉलिसी काढून महिलांनी आपल्या कुटुंबातील मुलांसाठी, मुलींसाठी एल आय सी पॉलिसी घेणे गरजेचे आहे. पुढे शिक्षणासाठी, डॉक्टर, इंजिनियर अशा अनेक विविध क्षेत्रात प्रगती करण्यासाठी एल आय सीची पॉलिसीची गरज उपयोगी पडते. धन्यवाद. मी Shailesh Ramesh Apsingekar L I C advisor म्हणून काम करत आहे आणि तसेच ऑनलाईन पद्धतीने पण एल आय सी काढता येते. अधिक माहितीसाठी संपर्क करा. माझा मोबाईल नंबर आहे eight double zero double seven five four one eight two. मी मराठीतून परत सांगतो, आठ शून्य शून्य सात सात पाच चार एक आठ दोन. आणि आपला मोबाईल नंबर द्यावा, तसेच आपले नाव द्यावे. कुणाला जर एल आय सीची गरज L I C policy काढायची असेल तर.